नोकरी लावून देण्याच्या उद्देशाने एका महिलेची लाखोंची फसवणूक करण्यात आली आणि तेच पैसे परत मागणाऱ्या एका कर्मचाऱ्याचे गुंड प्रवृत्तीच्या इसमाद्वारे कारने अपहरण करून त्याला खोलीत डांबून बेदम पिटाई करणाऱ्या घटनेत मुख्य सहभागी ब्रिजलाल बियाणी संस्थेत कार्यकारी सदस्य असलेला प्रशांत राठी याच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून प्रशांत राठी फरार झाला आहे. याच तपासात त्याने संस्थेच्या माध्यमातून कोणाकोणाची फसवणूक केली, यात संस्था पदाधिकाऱ्यांसोबत त्याची सांगड होती का, याच तपासात शहर गुन्हे शाखेचे पथक, आर्थिक गुन्हे शाखा आणि पोलिसांचा जत्था गुरुवारी ब्रिजलाल बियाणी कॉलेज येथे धडकला. येथे प्रशांत राठीबद्दल संस्था पदाधिकाऱ्यांना विचारणा करून संस्था अध्यक्ष आणि सचिव यांना 23 फेब्रुवारीला पोलीस आयुक्तालयात सीपी समोर पेशीकरिता नोटीस बजावण्यात आली आहे.
एका आठवड्यापूर्वी फैजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या अपहरण, दरोडा, खंडणी, जबर मारहाण प्रकरणात मुख्य आरोपी संस्था संचालक प्रशांत राठी यानेच त्यांच्या ओळखीच्या आरोपी अतुल पुरी यांच्यासोबत संगनमत करून महिलेचे पैसे परत मागण्याच्या तगादा लावणाऱ्या लिपिक कर्मचारी पुंडलिक जाधव यांचे अपहरण केले होते. या प्रकरणात जाधव यांचे कार अपहरण करून पुन्हा समोरील रस्त्यावर उभा असलेला आरोपी बबलू गाडे याला जाधव यांची सुपारी देऊन जाधवला महादेवखोरी येथील एका घरात डांबून ठेवले, तर इतर 3 ते 4 आरोपींनी चाकू तलवारचा धाक दाखवून पैसे लुटले. ते कोऱ्या स्टॅम्पवर जाधव यांची स्वाक्षरी घेण्यात आल्याची तक्रार फैजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये झाल्यानंतर सर्व हकीकत समोर आल्याने शहरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणात पोलिसांच्या केवळ अतुल पुरी हाच हाती लागला, तर मुख्य आरोपी असलेला संस्था संचालक आणि अनेक शाळांचा अध्यक्ष प्रशांत राठी यांच्यासह बबलू गाडे आणि इतर 3 ते 4 आरोपी पसार झाले. या प्रकरणात आरोपींच्या शोधात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी 4 पोलीस पथक तयार केले, तर गुन्हे शाखासह आर्थिक गुन्हे शाखेकडे आता हाच तपास वर्ग करण्यात आला आहे. प्रशांत राठी याने गेल्या 4 ते 5 वर्षांपासून ब्रिजलाल बियाणी संस्थेच्या माध्यमातून अनेक संस्थांच्या इतर संचालकांच्या मध्यस्थीने कोणाची नोकरीच्या बहाण्याने आर्थिक फसवणूक केली का याच्या तपासात 22 फेब्रुवारीला पोलिसांचे अनेक पथक ब्रिजलाल बियाणी संस्थेत दाखल झाले. येथे संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश लड्ढा, माजी संस्था अध्यक्ष अशोक राठीसह संचालक देवदत्ता शर्मा, सुनील गोयंका यांना सखोल विचारणा करण्यात आली. प्रशांत राठी याने अनेकांना नोकरी लावण्यासाठी आर्थिक व्यवहार केल्याच्या तक्रारी येत असल्याने पोलीस पथकाने सर्व माहिती जाणून घेतली. याच प्रकरणात आता ब्रिजलाल बियाणी संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांना 23 फेब्रुवारीला शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या समक्ष माहिती देण्याकरिता हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली. यावर आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश लड्ढा यांना प्रशांत राठी यांच्याबाबत विचारणा केली असता ते संस्थेचे कार्यकारी सदस्य आहे. त्यांच्याबाबत वृत्तपत्रात बातम्या येत असल्याने त्यांच्याबाबत सर्व संचालकांना माहिती व्हावी याकरिता आज बैठक घेतल्याची माहिती स्पष्ट केली. पोलिसांनी कोणकोणती चौकशी केली असा प्रश्न केला असता यावर संस्था अध्यक्ष यांनी बोलण्यास टाळले.
सर, आपल्या संस्थेमार्फत आज मीटिंग झालेली आहे, कशाबद्दल मीटिंग आहे आपली?
या पेपरमध्ये जे काही येऊन राहिलं मॅटर, त्याविषयी आमच्या एक्झिक्युटिव्हला सर्व माहिती व्हायला पाहिजे, त्याविषयी या मीटिंग होती. सर्वांना माहिती देण्यात आली आहे.
अच्छा. प्रशांत राठी आपल्या संस्थेचे संचालक होते, त्याबद्दल काही?
संचालक नाही आहे, तर एक्झिक्युटिव्हमध्ये मेंबर होते.
मेंबर होते, आता नाही का?
हां, आहे, मेंबर आहे, सध्याही आहे.
आहे. पोलिसांचं पथकसुद्धा चौकशीला आलं होतं सकाळी.
हां,
पोलीस पथकसुद्धा चौकशीला आलं होतं.
चौकशीला काही नाही आलं ते, तर आता काही रेकॉर्ड पाहायचे आहे, त्याचं त्यांनी पत्र दिलं आहे, रेकॉर्ड उद्या दाखवून देऊ.
आता यावर काय निर्णय घेतला आपण? प्रशांत राठींचं समोर नाव येत आहे तर आपल्या
तर आमच्या याच्यात आहेच नाही ना, काय आमच्या विषयी काही आहेच नाही प्रशांत राठीचं, तर काही निर्णय झाला नाही मीटिंगमध्ये, फक्त अवगत करायचे होते तेवढं आम्ही सांगितलं होतं.
जी.
सिर्फ आरोप प्रत्यारोपण चालू है।
जी.
और आज सिर्फ मीटिंग इसलिए लिया प्रेसिडेंट साहब ने कि भाई ये सबको मालूम होना, कोई बाहर गाँव रहता है, एग्जीक्यूटिव वाला कोई काम धंधे में लगा रहता, नहीं पेपर पढ़ता, तो आज उन्होंने सबको ये बता दिया है कि भाई ये ऐसा ऐसा हो रहा है।
हाँ. हाँ.
अब इसके ऊपर विचार कर। मैं एक प्रेसिडेंट था तो ये मेरे कार्यकाल का नहीं है।
जी. अच्छा.
पोलीस पथक आहे तर बोलतो अभी काही चौकशी के.
वो पता नहीं, वो प्रिंसिपल को।
राठी याने याआधी ब्रिजलाल बियाणी संस्थेच्या माध्यमातून कोणकोणाच्या संगतीने नोकरी लावून देण्याच्या बहाण्याने आर्थिक व्यवहार केला याचा कसून तपास आता पोलीस करणार आहे. मात्र याच प्रकरणात मुख्य आरोपी संस्था कार्यकारी सदस्य अनेक शाळा अध्यक्ष असलेला प्रशांत राठीसह इतर आरोपी पोलिसांच्या हाती लागणे गरजेचे झाले आहे. मात्र अद्यापही अतुल पुरी वगळता प्रशांत राठी, बबलू गाडेसह इतर सर्व आरोपी अद्यापही not reachable झाले आहे. याच संस्थेत ॲडमिशन आणि नोकरीच्या नावाने मोठी आर्थिक वसुली केली जाते, ते कधीच उघड होत नाही. आता केवळ प्रशांत राठी यांचे एकट्याचेच नाव समोर आले आहे. मात्र राठी हा एकदा पोलिसांच्या हाती लागला तर याच ब्रिजलाल बियाणी संस्थेच्या अनेकांची नावे त्याच्या कबुलीतून समोर येण्याची शक्यता पोलिसांना वाटत असल्याने तपास पोलीस पथक त्या दिशेने तपास सुरू करण्यास सुरुवात केली आहे. पोलीस तक्रार दाखल झाल्या आरोपी प्रशांत राठी हा पसार आहे. तो पोलिसांच्या हाती अद्यापही लागला नाही. कदाचित तो पोलिसांच्या हाती जर लागला तर संस्थेच्या संचालकांची नावे समोर येणार, म्हणून याच भीतीने कदाचित काही संस्था संचालकांनी राठीला भूमिगत तर केले नाही ना, अशी चर्चा आता रंगत आहे. मात्र अनेक पोलीस पथक आरोपीच्या शोधात सर्वत्र रवाना झाले आहे. एकदा प्रशांत राठी पोलिसांच्या गळाला लागला तर दूध का दूध पाणी का पाणी होऊ शकते, हे मात्र खरं.